Kolhapur मेडिकल असोसिएशनच्या वतीनं नुकतीच स्वरसंगीत मैफिल झाली. के एम ए कॅराओके क्लबच्या वतीनं विविध गाणी सादर करण्यात आली. या सांगीतिक कार्यक्रमाला रसिकांनी भरभरून दाद दिली. के एम ए आर्ट सर्कल आणि के एम ए कॅराओके क्लबच्या वतीनं मिले सूर मेरा तुम्हारा या संगीत मैफिलीचं आयोजन केलं होतं. भव्य अशा एल ई डी स्क्रीनवर मूळ गाण्यांची चित्रफीत लावली जात होती आणि त्यानुसार डॉक्टर कलाकार गाणी म्हणत होते. डॉक्टर उन्नती सबनीस, डॉक्टर सचिन आणि doctor Deepa Phirke, doctor Sanjay Ghotane, doctor Sangeeta Nimbalkar, doctor Rajendra Waychal, doctor Priya Shah, Beena Aparadh, doctor P M Chougule, doctor Renu Adnaik, doctor Madhuri Kulkarni, doctor Anagha Kulkarni, doctor Arun आणि डॉक्टर अनिता परितेकर यांच्यासह अन्य डॉक्टर कलाकारांनी एकापेक्षा एक अवीट गोडीची गाणी उत्तमरित्या सादर केली.
मंजिलें अपनी जगह है, रास्ते अपनी जगह, मंजिलें अपनी जगह है, रास्ते अपनी जगह. जब कदम ही साथ ना दे तो मुसाफिर क्या करे.
सुरुवातीला डॉक्टर गीता पिल्लाई, डॉक्टर दीपा फिरके यांनी के एम ए आर्ट सर्कलची माहिती दिली. यावेळी के एम एचे अध्यक्ष डॉक्टर अमोल कोडोलीकर, आर्ट सर्कल समन्वयक doctor Abasaheb Shirke, doctor Manjiri Waychal, doctor Rupali Dalvi, सचिव डॉक्टर शीतल देसाई, खजानीस doctor Arun Dhumale, doctor P M Chougule, doctor Sanjay Ghotane यांच्यासह डॉक्टर्स उपस्थित होते.